नमस्कार. विवेकानंद केंद्र गोवा ह्याच्या वतीनं विवेकानंद भवन आणि एकनाथजी सभागृह ह्याच्या नामकरण सोहळ्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित आहेत गोवा राज्याचे पर्यटन मंत्री श्री रोहन खंवटे. व्यासपीठावरती उपस्थित आहेत विवेकानंद केंद्र महाराष्ट्र व गोवा प्रांतप्रमुख श्री अजय बापटजी, या पंचायतीचे सरपंच श्री स्वप्नील, या जिल्हा पंचायतच्या जिल्हा पंचायत सदस्य, माझ्यासमोर उपस्थित असलेले बाकी सगळे मान्यवर हे खास करून आजच्या ह्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. विवेकानंद केंद्र कन्याकुमारी गोवा शाखेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्वयंसेवक आणि माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज आपण एक ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आहोत. गेली कित्येक वर्ष विवेकानंद केंद्राची स्वतःची वास्तू या परवरीमध्ये असावी आणि त्यासाठी कित्येक दिवस मला वाटतं वैयक्तिक वादविवाद असू शकतात, विचारांचे वादविवाद कधी असू शकत नाही आहेत. आणि जेव्हा स्वामी विवेकानंद केंद्र म्हणतोय त्यावेळी आपण सगळे त्या विचाराने जोडले जायला पाहिजे. त्यावेळी आपले वैयक्तिक स्वार्थ आपण जर बाजूला ठेवले असते तर मला वाटतं ह्या अगोदरच हे विवेकानंद केंद्र एस्टॅब्लिश झालं असतं असं मला वाटतं. या ठिकाणी स्वार्थ कुणाला असू नये, कारण हे काम म्हणजे स्वामी विवेकानंदाने देशासाठी कार्य केलं आणि आपण तर कुठंतरी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी इकडं तिकडं बघत होतो, पण काही का असेना नेहा श्री अभय बापटजी आणि बाकी समोर असलेले उपस्थित असलेले कितीतरी कार्यकर्ते ह्याने मध्यस्थी केली म्हणा, आम्ही पण थोडासा खारीचा वाटा उचलला आणि आपण एकदाचं हे स्वामी विवेकानंद केंद्र आज म्हणजे ज्या कामासाठी विशेष करून म्हणजे आपण श्रीमती शुभावती भोबे यांचं एक खूप मोठं योगदान, खूप मोठी देणगी, मी तर म्हणेन फक्त केंद्रासाठी नाही आहे, ही गोव्यासाठी आहे आणि ती खूप महत्त्वाची होती, ती आपल्याला मिळाली. त्यासाठी मी सर्वात अगोदर सर्वात प्रथम शुभावती भोबे म्हणजे त्या या ठिकाणी मी आत्ताच अभयजींना विचारत होतो की मला अगोदर सांगण्यात आलं होतं की स्वतः ते या ठिकाणी येणार आहेत म्हणून, पण आपल्या आरोग्याच्या ह्याच्याकडे ते या ठिकाणी येऊ शकल्या नाहीत. पण मी आजही त्यांच्यासाठी म्हणजे देवचरणी प्रार्थना करेन की त्यांना चांगलं आरोग्य आणि आयुष्य मिळो. त्यांनी जो सल्ला म्हणजे आता बोलत असताना दिला की आजच्या घडीलाही प्रत्येकाने योग करावा आणि योग केल्या कारणानं त्यांना आज 94 वर्षापर्यंत म्हणजे त्या चांगल्या हेल्दी लाईफस्टाईल जगू शकतात. हे स्वामी विवेकानंदांचे विचार तिने आत्मसात केले श्रीमती शुभावतीताई भोबे याने. मी आजच्या युवक आणि युवतींना सांगेन की आपल्याला बाकी सगळं काही मिळू शकतं आहे किंवा बाकी सगळं काही आपले आई वडील, आपले टीचर्स आपल्याला देऊ शकतात, पण आपलं आरोग्य जर चांगलं राहायचं असेल तर त्यासाठी स्वतःहूनच प्रयत्न करावा लागेल आणि प्रत्येकाने स्वतःहूनच प्रयत्न करावा तरच ते शक्य आहे.
मी मुद्दामून श्रीमती शुभावतीताई भोबे यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतोय आणि त्यांना गोव्याचा मुख्यमंत्री या नात्याने मी धन्यवाद पण देतोय. धन्यवाद एवढ्यासाठी देतोय कारण परवरीसारख्या ठिकाणी एवढी मोठी जागा आणि वास्तू देणं हे काही सोपं नाही आहे. कोणी अजून चांगला विचार केला असता, माझ्या म्हणजे एजेड काळामध्ये मला आयुष्य आराममध्ये राहायचं आहे तर ही जागा विकू आणि काहीतरी एखादा चांगला फ्लॅट घेऊ, तिथे एक 4-5 नोकरदार ठेवू आणि खूप चांगल्या पद्धतीनं, ह्याचा पण विचार केला असता. पण शुभावतीताईने तो विचार केला नाही आहे. या पुढचं जनरेशन घडण्यासाठी सपोज गोव्यामध्ये म्हणजे स्वामी विवेकानंदांचे विचार रुजवण्यासाठी जर माझ्याकडून योगदान होत असेल तर ते योगदान समाजासाठी द्यावे. त्यासाठी त्याने मला वाटतं, मी तर म्हणेन की लाख मोलाची जागा आणि इमारत आपल्या सर्वांसाठी दिला आहे. त्यासाठी मी खरोखर मनापासून गोवा सरकारच्या वतीने, गोव्याच्या लोकांच्या वतीने मी खूप खूप त्यांचं खूप खूप अभिनंदन करणार, खूप खूप धन्यवाद म्हणणार. स्वतःसाठी जगणारे मरतात पण समाजासाठी जगणारे अमर होतात, हे वचन आज सत्यात उतरेल हे तर मी नक्कीच सांगेन की आजच्या ह्या काळामध्ये मी जे स्वामी विवेकानंद भवन, अभयजीने सांगितलं की स्वामी विवेकानंद गेल्यानंतर भारतामध्ये स्वामी विवेकानंदांचे विचार रुजावे यासाठी कन्याकुमारीमध्ये असलेलं त्यांचं स्मारक हे पूर्ण देशभर कशा पद्धतीने म्हणजे प्रेरित राहावं, दीपस्तंभासारखं राहावं यासाठी एकनाथजी रानडे यांचं काम आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि विशेष करून ह्या कामाचा उल्लेख श्री अभयजीने केलेला आहे. आजच्या युवकांना तोही समजावा की एखाद्या आपण म्हणतोय की कित्येक युगपुरुष होऊन जातात, आजही आपल्या समाजामध्ये काही मोजके लोक असे असतील ते कामही आपल्या समाजासाठी करतात, पण त्या समाजासाठी काम करतात ते आपल्या तेवढ्यापुरतं, म्हणजे त्यांचं काम तिथंच राहतं आहे, पण ते पुढं नेण्याचं काम कोणीतरी करावं लागतं आहे. त्याचवेळी त्याने केलेलं काम हे सगळ्या लोकांपर्यंत पोचतं आहे. म्हणजे एकनाथजी रानडे यांची स्थिती तशीच आहे. स्वामी विवेकानंदांचं काम हे पूर्ण भारतभर पोचावं म्हणून त्याने केलेलं काम म्हणजे विवेकानंदांचं स्मारक असेल किंवा त्यांचं काम त्याने पूर्णतः त्यांचे विचार म्हणजे पूर्ण भारतभर पोचवले आणि त्याच कारणाने आजपर्यंत युवकाच्यापर्यंत त्यांचं हे काम आपण सातत्यानं सगळ्या लोकांपर्यंत पोचवतो. त्यासाठी आजच्या या सभागृहाला एकनाथजी हे सभागृहाचं नाव दिलेलं आहे, त्यासाठीही मी खरोखरच म्हणजे पूर्णतः जी आपली इथली समिती आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन म्हणतोय. तसं बघितलं तर म्हणजे स्वामी विवेकानंदाने आपण म्हणतोय की मनुष्य निर्माणातून भारत निर्माण, जोपर्यंत मनुष्य निर्माण होत नाही तोपर्यंत भारत निर्माण काही होणार नाही आहे. आपण आपल्या शेजारी राज्याची आज स्थिती बघतोय, नेपाळमध्ये काय स्थिती झालेली आहे ते आपल्या प्रत्यक्षात आज समोर आहे. म्हणजे का म्हणजे नेपाळमध्ये स्थिती अशी का आली आणि कोणी घडवून आणली? जेनझेट आजच्या तरुणांना म्हणजे आपल्या देशामध्ये त्यासाठी आपल्याला कित्येक म्हणजे स्वामी विवेकानंदांचे विचार आपल्याला प्रेरित करतात आणि त्याचसाठी आपण राष्ट्रनिर्मितीसाठी पुढे जात असतोय. आपल्याला देशाला असा महान इतिहास आहे, कितीतरी विचारवंतांचा इतिहास आपल्याला लाभलेला आहे. म्हणून तर आपल्याला सातत्याने अशा पद्धतीने या विचाराने प्रेरित ठेवण्यासाठी स्वामी विवेकानंदांचं कार्य हे सातत्याने अशा पद्धतीने प्रेरित राहील. आणि नक्कीच स्वामी विवेकानंदांचं कार्य हे म्हणजे ईशान्य भारतात शिक्षण क्षेत्रात असलेलं कार्य हे अनुकरणीय आहे. आदिवासी भागामध्ये असलेलं आरोग्यसेवेतील त्यांचं कार्य हेही सदोदित प्रेरणा देणारं आहे. ग्रामीण भागामध्ये असलेलं त्यांचं कार्य हे विकासार्थ आहे. संस्कृत आणि भारतीय संस्कृतीचं शिक्षण वेगवेगळ्या केंद्रातून जे केलं जात आहे त्यातून समाजनिर्मितीचं काम हे सातत्यानं होत आहे. आणि सर्वात शेवटी ज्याला म्हणतोय आपण योग, ध्यान, व्यक्तिमत्व विकास अशा अनेक क्षेत्रामध्ये स्वामी विवेकानंदांनी जे कार्य केलं तेही आज काम सगळ्या युवकांना प्रेरणा देणारं आहे. आणि त्यातनंच आपण म्हणतोय की मानव निर्मिती ही खरोखरच चांगल्या पद्धतीने होऊ शकते. गोव्यामध्ये गेली कित्येक दशकं मला माहिती आहे की आपल्या या स्वामी विवेकानंदाच्या मार्फत वेगवेगळं कार्य केलं जातं, पण विशेष करून मी त्यांच्या कार्याचा उल्लेख करेन की वल्लभ मागा आहे, दर वर्षासाठी कमीत कमी 30-35 मुलांना घेऊन म्हणजे स्वामी विवेकानंदांच्या त्या समाधीपर्यंत कन्याकुमारीमध्ये जाणं हे विशेष आहे. कारण त्या ठिकाणी जाणारी मुलं एकदा जेव्हा स्वामी विवेकानंदांच्या त्या रॉकवरती असलेली समाधी बघितली आणि त्या ठिकाणी असलेली लायब्ररी बघितली आणि स्वामी विवेकानंद त्यांच्या दृष्टीस पडला की ती मुलं एकदम मी म्हणेन की स्वामी विवेकानंदाच्या विचारांनी प्रेरित होऊन जातात आणि कायमची स्वामी विवेकानंदांचे भक्त म्हणतात किंवा आपल्या राष्ट्रनिर्मितीसाठी कार्यकर्ते तयार होतात हे म्हणायला काही वावगं ठरणार नाही. त्यासाठी त्यांचं विशेष अभिनंदन. म्हणजे मागच्या 2 वर्षामध्ये ॲज अ मुख्यमंत्री म्हणून मलाही त्यांना सहकार्य करण्याचा योग आला. मी तर म्हणेन की दरवर्षी अशा पद्धतीने युवक आणि युवती त्या स्वामी विवेकानंदाच्या केंद्रापर्यंत जाऊन या देश निर्माण म्हणजे युवक निर्माण करण्याच्या कार्यामध्ये सदोदित त्यांनी प्रेरित व्हावं अशी मी त्यांना सदिच्छा देईन. या सभागृहामध्ये आतापर्यंत म्हणजे विविध कार्यशाळा, युवक मेळावे, प्रशिक्षण वर्ग, सांस्कृतिक व शैक्षणिक उपक्रम आणि समाजातील सर्व घटकांसाठी असणारे वेगवेगळं कार्य या ठिकाणी होईल. आपण म्हणतोय की एखाद्या वेळी एक सभागृह हे वीट आणि सिमेंट ह्याने बांधलं जातं आहे. हे वीट आणि सिमेंट ह्याने बांधलेलं सभागृह नाही आहे. हा स्वामी विवेकानंदांचा प्रत्येक विचार या सभागृहाच्या बांधकामासाठी लागलेला विचार आहे आणि ते फार महत्त्वाचं आहे. आणि त्याचसाठी मी म्हणेन की आपल्या गोव्यामध्ये मध्यवर्ती ठिकाणी असलेलं हे स्वामी विवेकानंद केंद्र हे सर्वांना सदोदित प्रेरित ठेवील, विशेष करून युवकांना प्रेरित ठेवील. आणि मी सातत्याने म्हणजे स्वामी विवेकानंदाच्या म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्यावरती बोलत असताना म्हणजे स्वामी विवेकानंदांच्या जयंतीमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये मी सातत्यानं युवकांना मार्गदर्शन करत असताना एक वाक्य कायम सांगत असतो, arise awake and stop not till your goal is achieved. चला उठा, जागे व्हा आणि थांबू नका तुमचा गोल अचीव करीपर्यंत. आजच्या युवकांना मी एवढंच त्यासाठी आपण गोल निश्चित करणं खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आपला गोल आपण निश्चित करत नाही आपण ते ध्येय साध्य करू शकणार नाही आहे. त्यामुळे आपला गोल निश्चित करा आणि तो साध्य करण्यासाठी सदोदित कार्यरत व्हा. एवढंच स्वामी विवेकानंद म्हणजे आपण जर म्हणेल की स्वामी विवेकानंद आपल्याला थोडा जरी समजला असेल तरीही आपण आपल्या ध्येय निश्चितीकडे निश्चितच जाल याची मला खात्री आहे. आणि शेवटी पुन्हा एकदा मी श्रीमती शुभावती भोबे यांचं मनपूर्वक अभिवादन करतो, अभिनंदन करतो. विवेकानंद गोवा शाखेच्या या कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि सरकारकडून म्हणा किंवा माझ्याकडून म्हणा, ज्या ज्यावेळी सहकार्य लाभेल त्या त्यावेळी मी आपणासोबत आहे एवढं आश्वासन देतो आणि आपल्या सगळ्यांना आजच्या या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय भारत.